या ब्रह्मांडाचं सगळ्यात तळाची बाजू त्याला पाताळ असं म्हटलं जातं. आणि हे एक पाताळ नाही, ही सप्त पाताळ आहेत. आता या सप्त पाताळाचं जे अंतर आहे ते पृथ्वी पकडून जर मोजलं, म्हणजे आपण कोणी मोजू शकत नाही, मोजणार पण नाही, तेवढा मोठा टेप पण भेटायचा नाही आपल्याला. आणि मोजीपर्यंत आपल्याला आयुष्यच नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला कलियुगामध्ये जी आयुष्याची मर्यादा आहे ती आहे शंभर. तेवढेच गाठता गाठता नाकी नऊ येतात आपल्याला. बऱ्याच दहाव्याला आमचं जाणं होतं, साठ बासष्ट पासष्ट अडुसष्ट झालं तर सत्तर बहात्तर, त्याच्या पुढे जातच नाही. क्वचितच एखादा हरिपाठ करणारं म्हातारं भेटत शहाण्णव पंच्याण्णव पर्यंत जात, कारण भगवंताचा नामाचा गजर केलेला असतो त्याने. मग पृथ्वीपासून या पाताळाचं जर मोजमाप घेतलं ते शास्त्राच्या आधाराने तर साधारण ऐंशी हजार योजन, एका योजनाचं माप आहे आठ लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर. असे ऐंशी हजार आपल्याला योग योजन होणार नाही. हनुमंतरायाने ज्या वेळेला लक्ष्मणाला शक्ती लागलेली होती पहा, तेव्हा औषधी आणायला गेले होते संजीवनी वनस्पती. पण डॉक्टर पाहिजे, पहिले डॉक्टरला आणायला गेले, पण डॉक्टर कुठं होता? समुद्राच्या पलीकडं. तर रामायणामध्ये समुद्राचं माप सांगितलेलं आहे, शंभर योजन समुद्र आहे. किती योजन? शंभर योजन. पण तेवढे हनुमंतराय गेले शंभर योजन. शिवाय एका रात्रीत आपल्याला आयुष्यभर जरी ठरवलं तर समुद्राच्या या तीराच्या त्या तीराला आपण जाणार नाही. समजा बोटीने गेला तर बोट भरकटन, होकायंत्र लावून सुद्धा पत्या लागत नाही. काही काही बरीच लोक जातात समुद्रात पण परत येतीच नाहीत, घावतच नाही कांच्या टोकाला गेलाय का नक्की टोकाला गेलाय का मधीच कुठं अडकलाय. अशी बरीचशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि म्हणून अशी सप्त पाताळ आहे. ऐंशी हजार पृथ्वीपासून मोजलं तर ऐंशी हजार पृथ्वी जर वजा केली तर सत्तर हजार योजन आहे. म्हणजे या सप्त पाताळातला एक एक भाग जर जोडला गेला तर एक एक पाताळ दहा हजार योजन आहे. असे सत्तर हजार योजन आहेत. त्याच्यामध्ये या पाताळामध्ये पहिलं जे पाताळ येतं ते अतळ आहे. हे अतळ नावाचं जे पाताळ आहे त्याच्यामध्ये आपण जे दैत्य, असुर, नागलोक वगैरे ह्या ज्या गोष्टी ऐकत असतो त्याच्यामध्ये या अतळ नावाचं जे पाताळ आहे याच्यामध्ये महिदानवाचा पुत्र असुरबल हा त्या ठिकाणी राज्य करतो. दानव सगळे यांना सगळे देवदेवतांनी रसातळाला घातलं म्हणजे या पाताळामध्ये जागा त्या ठिकाणी निर्माण करून दिली. आणि या महिदानवाचा पुत्र असुरबल हा त्या ठिकाणी राज्य करतो. त्यानंतर दुसरं पाताळ जे आहे त्याचं नाव आहे वितळ. आता पहिलं जे आपण पाताळ सांगितलेलं अतळ, आपल्या पृथ्वीवरची जी भूमी आहे ही काळ्या मातीची आहे, परंतु या सप्त पाताळामध्ये काळी माती नाही आहे, तिथं वेगवेगळे प्रकार आहे. हे अतळ नावाचं जे तळ आहे याच्यामध्ये संपूर्ण तळातळामध्ये त्या ठिकाणी सफेद माती आहे, सफेद, काळी माती सापडणार नाही तिथं. त्याच्यानंतर दुसरं जे आहे अतळ, विश्वनाथाला श्रेष्ठ का मानायचं त्याचं कारण सांगतो तुम्हाला. या वितळामध्ये हटकेश्वर नावाचं देवादिदेव महादेवाचं फार मोठं शिवालय तिथं आहे आणि तिथे हट नावाची गंगा वाहते. तुम्हाला बऱ्यापैकी एक माहीत असेल की जिथं जिथं महादेवाचे प्रमुख अधिष्ठान आहेत, प्रमुख म्हणतो बरं कमी, आता कोणी कुठं मंदिर बांधलं तिथं नाही, जे प्रमुख अधिष्ठान आहे, उदाहरणार्थ जर घ्यायचं म्हटलं तर बारा ज्योतिर्लिंग, हे आता भैरवनाथाचे जे तीर्थयात्रा आपण पुढे घेणार आहे त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख येणार आहे. तर तिथे गंगा प्रगट झालेली आहे, जिथं शिव आहे तिथे गंगा आहे आणि म्हणून हटकेश्वराचं तिथं त्या ठिकाणी अधिष्ठान असल्यामुळं तिथं गंगा निर्माण झाली आणि त्या गंगेचं नाव आहे हटगंगा. म्हणजे पृथ्वीवरच गंगा आहेत किंवा पृथ्वीवरच ज्योतिर्लिंग आहेत हा जो आपला गैरसमज आहे आज तो खऱ्या अर्थाने दूर झालेला आहे. तिसरं जे पाताळ आहे त्या तिसऱ्या पाताळाचं नाव आहे सुतळ. सुतळ म्हणजे दोऱ्या आपले गोण्या बांधायला असते ती सुतळ नाही. सु म्हणजे चांगलं, उत्तम, तळ म्हणजे सगळ्यांच्या खाली आहे ते. हे तीन नंबरचं पाताळ आहे. हे सुतळ याला असं का म्हटलं गेलं? सु म्हणजे चांगलं, पण इथं विरोचनाचा पुत्र बलिराजा याला कोणी पाताळात घातलं? ज्यांचं भांडण चाललंय त्यांनीच घातलं की नाही? तीन पावलं भूमी मागितली आणि सांगितलं बाबा आता दोन पावलं तर सगळं संपलं, राहिलेला एक पाऊल कुठं देणार? ते म्हणले वचन दिलंय आता मी मी दानवीर आहे. मग ते म्हणले आता शब्द दिलाय ना, माणसं पलटतात हो, पण दानवाचा पुत्र असून सुद्धा बदलले नाही. ते म्हटले माझ्या डोक्यावर ठेवा पाय. पाय डोक्यावर ठेवल्यानंतर डायरेक्ट त्यांना सुतळापर्यंत नेलं.
पण देवाच्या हातून हे चुकीचं नाही घडलं का? पण देवाला तिथं द्वारपाल म्हणून राहावं लागलं या सुतळामध्ये. या सुतळाची भूमी कंकरी, कंकरी म्हणजे खडबडीत, तिथं मऊ माती नाही, खडबडीत तिथं सगळं, म्हणजे जिथं नदीचे उगम असतो पहा तिथं जसे दगडे असतात. नदी ज्या वेळेला संत वाहते तिथले दगडे वेगळे आणि नदीचा उगम असतो तिथे कंकरी प्रकारचे दगडे असतात, तसे दगड या सुतळामध्ये आहेत. त्याच्यानंतर चौथं जे पाताळ आहे तलातळ, याच्यामध्ये मय नावाचा दानव राहतो आणि या तलातलातली जी भूमी आहे ही पिवळ्या रंगाची आहे, तिथे सगळी माती पिवळी आहे. त्याच्यानंतर पाचवं जे पाताळ येतं ते महातळ. हे महातळ यासाठी आहे की महादेवाच्या गळ्यामध्ये कोणाला जागा आहे? सर्पाला किंवा नागाला. आणि म्हणून हे सर्प योनीचे जेवढे काही नाग लोक आहेत यांच्यासाठी हे महातळ त्या ठिकाणी आहे. मग तिथे कालिया असेल, तक्षक असेल, सुषेण असेल, असे बरेचसे नाग लोक राहतात. या महातळातले एक घटना अशी आहे, एकदा कैलासामध्ये पार्वती मातेचा कर्णफुनातला मणी गळाला आणि तो मणी गळाल्यानंतर, अर्थात तो पार्वती मातेचा मणी आहे, ते आपल्या सरकारनेच तर पॉलिश करून आणलेला नाही, लक्षात आलं का तुमच्या? तो मणी गळाला, त्याचा शोध झाला, तो मणी पडल्यानंतर जाग्यावर थांबला नाही, तो इतका वेगाने धावत होता, तो धावत धावत या महातळापर्यंत पोहोचला आणि महातळापर्यंत पोहोचल्यानंतर तो शेषनागापर्यंत गेला. हा शेषनाग सुद्धा या महातळात राहतो. मग शोधाशोध सुरू झाल्यानंतर महादेवाचे काही दूत या महातळापर्यंत गेले, मणी ओळखला आणि शेषाला सांगितलं, तुम्ही ज्यांना आराध्य मानता त्यांच्या अर्धांगिनीचा हा मणी आहे. तर ते म्हटले मग परत करायला पाहिजे, आपल्याला जर असं काही सापडलं आपण जाहिरात देतो का इथं येऊन? तात्याला सांगता का जरा काल आम्हाला एवढं सापडले, एवढं कोणचं असेल तर ओळखीने घेऊन. मोबाईल मिळाला तर लोक लगेच सिम कार्ड काढून दडून ठेवतात, लोक लय बिलंदर. पण शेषाने सांगितलं तुम्ही आलाय पण तुम्हाला इथून पुन्हा कैलासाला जाईपर्यंत खूप कालावधी जाणार आहे, लक्ष लक्ष वर्ष जातील. मग पार्वती मातेला हा मणी तात्काळ पोचवला पाहिजे, मग कसा पोहोचवायचा? ते म्हणले ते तुम्ही माझ्यावर सोडा.
म्हणजे शेषनागाने, ज्यांच्या डोक्यावर आपण आहोत म्हणजे पृथ्वी, त्याने त्यांच्या पंचमुखाने, शेषनाग हा पाच मुखाचा आहे, असा जोराचा फुतकार मारला, तो मणी महापाताळातून कैलासाला जाऊन पोहोचला. कोणाच्या हातात? पार्वत्या बोला ना जरा, निश्चितच गप्प बसत बुवा. कोणाच्या हातात आला? पार्वती मातेच्या. मला एक सांगा, मी तुम्हाला का बोला म्हणलो लक्षात ठेवा. तुमचा जर एखादा दागिना काही दिवस गहाळ झाला आणि काही दिवसांनी मिळाला, किती दुःख होईल ना तुम्हाला? आनंद होईल. हा, मग तशी अवस्था पार्वतीची झाली. एका कर्ण फुलाला मणी आहे, एका कर्ण फुलाला मणीच नाही. ते विचित्र दिसतं की नाही? आणि ते विचित्र दिसू नये. अर्थात बऱ्याच वेळेला अशा वेळेला काढून ठेवलं जातं, पण काय होतं माहिती आहे का, ही माहेराची आभूषणं असतात आणि माहेराच्या कोणतीही गोष्ट तुम्हाला फार प्रिय वाटते. आता मला इथं एक ताई भेटल्या आल्या आल्या, म्हणले माझं माहेर तुमच्या इकडचं आहे. म्हणजे माहेरचं कोणी आलं तर आनंद वाटतो. महिलांना सगळ्यात जास्त आवडती जर कोणती घटना असेल तर आपलं माहेर. तुम्ही कधी जात्यावर ओव्या म्हणायला लागला ना, कोणाचं कौतुक करता? माहेर. आता जातं याच्यावर बोलायलाच नको आपण. त्याचं नाव काय चाललंय, ते थांबलं नाही. आता उगाच आपल्या घरात शुभकार्य व्हायचंय म्हणून ठेवलंय, आणि ते जर मार्केटमध्ये रेडीमेड हळद जर मिळायला लागली, मला नाही वाटत लोक ठेवतील म्हणून. तसं पार्वती मातेला आनंद झाला. अजून एक पाताळातली अशी एक घटना आहे. राम रावणाचं ज्या वेळेला युद्ध सुरू होतं, आहे रावण मही रावण, रावण हरणारे म्हणून हे त्याच्या मदतीला गेले आणि राम लक्ष्मणाचं हरण केलं. फार मोठा विस्तार आहे, ते रामायणामध्ये सौ त्या ठिकाणी ऐकावं, पण मला पाताळापुरता संदर्भ तुम्हाला सांगून जायचा आहे. पण आपल्या इष्ट देवतेला रामप्रभूला सोडून आणण्यासाठी हनुमंतराय गेले. जे शंभर योजन समुद्र एका रात्रीत जाऊ शकतात, त्यांना या महा पाताळामध्ये जायला काही अडचण वाटणार आहे का? गेले हनुमंतराय तिथं. ज्याने जन्माला आल्या आल्या सूर्य गिळायला गेले होते, त्यांना पाताळात जायला किती वेळ लागतो? ते कुणी कुठे नाही जाऊ शकत बरं, ते हनुमंतराय जाऊ शकतात. तिथं गेल्यानंतर महादेवांच्या आपला रामप्रभूंना सोडवण्यासाठी मारुतीरायाला तिथे युद्ध करावं लागलं. आणि त्या युद्धामध्ये सुरेचन नावाचा दैत्य, त्याला ठार मारलं, त्याला हरवलं आणि प्रभू रामचंद्रानं लक्ष्मणाला आपल्या खांद्यावर घेऊन आले. खांद्यावर. आता एवढा मजबूत खांदा मला वाटते तुमचा माझा कोणाचाच नाही आहे. लेकरू खांद्यावर नाही घेत असं लहान तर मोठं, आणि देवाला खांद्यावर घेणारं जगाच्या पाठीवर पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे बजरंगबली हनुमान. बोला हनुमंत महाराज की
जय.
अशी पाच पाताळ. त्याच्यानंतर सहावं जे पाताळ आहे त्याला रसातळ असं म्हटलं जातं. या रसातळामध्ये पणी नावाचा दैत्य राहतो, त्याचं साम्राज्य तिथं आहे. पण या रसातळाचं एक वैशिष्ट्य आहे, इथली भूमी सुवर्णमय आहे, माती नाहीच, नुसतं सोनं, नुसतं सोनं. आता मला सांगा, मृत्यू लोकात जेवढे सगळे जीवजंतू प्राणी, विशेष करून मनुष्य प्राणी, सोनं नकोय असं म्हणणारा कोणता प्राणी आहे? तो पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, नाही तर अशी अशी लहान लेकरं असू द्या, त्यांना सुद्धा वाटलं ना आपल्याला काहीतरी असावं. मग किलो किलोनी जर सोनं मिळालं, पोतं भरून जर सोनं मिळालं तर कोणाला नकोय? कोणाला नकोय? सगळ्यांना पाहिजे. मग चला तर का रसातळात द्या, आणू दोन चार पोती भरून. आयुष्य संपेल आपलं, पण आपण तिथं पोहोचणार नाही. सृष्टीची रचनाच अशी आहे की जिथं जे असतं त्याला त्याची किंमत नसती. आता आपल्याकडं माती आहे, कुठेही जा, माती नाही असं एखादं गाव आहे का, एखादं शहर आहे का? भले तुम्ही त्याच्यावर कॉन्क्रीट टाकत असाल, काही पण करत असाल, पण त्याच्या खाली मातीच आहे. मृत्यू लोकात माती का दिली आणि रसातळामध्ये सुवर्णभूमी का दिली? सोन्याच्या मातीत किंवा जिथं सोनं आहे तिथं किती पेरणी केल्यानंतर धान्य उगवलं? काहीच उगवणार नाही. मग इथं सोनं श्रेष्ठ का माती श्रेष्ठ? भूक लागल्यावर सोनं खाऊन जगता येईल का? भूक लागल्यावर अन्न पाहिजे. आणि मृत्यू लोकात जेवढे जीवजंतू आहे, महादेवाने या सृष्टीची रचना करताना याच्यामध्ये पाच प्रकारचे जीवजंतू येतात. जारज, अंडज, श्वेदज. श्वेदज म्हणजे काय माहिती आहे का? जारज म्हणजे मनुष्य प्राणी किंवा ज्यांचा नऊ दहा महिन्यापेक्षा जास्त गर्भवास असतो त्याला जारज म्हटलं जातं. म्हणजे गाईच्या मायेच्या पोटी जे जन्माला येणार आहेत, तुम्ही ते बाळंतपण झाल्यानंतर ते जार वगैरे तोडता की नाही, त्याला जारज असं म्हणतं. म्हणजे मनुष्य ही जारजमध्ये आहे, जनावरं सुद्धा जारज योनीमध्ये म्हणतात. अंडज म्हणजे ज्यांचा अंड्यापासून जन्म होतो ते. श्वेदज म्हणजे उष्णतेतून घामातून उत्पन्न होणाऱ्या जीवजंतू. तर ते जीवजंतू कोणते असतात? डोक्यात येतात ते, डोक्यात, डोक्याच्या केसात येतात, तिथंच जन्माला येतात, बाकी कुठं जन्माला ते येत नाही. त्याला शोधच म्हणतात. त्याला आपण ओ काय म्हणतो आपण? ओ. ते शोधजमध्ये मोडतं. त्याच्यातला अजून एक उपप्रकार आहे, त्याला तुम्ही लिखा म्हणता. काय म्हणता? लिखा.
हे त्या शोधामध्ये मोडले जातात. मृत्यू लोकामध्ये सोन्यापेक्षा माती आमच्यासाठी महत्वाची आहे, कारण माती असेल तर त्याच्यामध्ये अन्न पैदा होईल. म्हणून सृष्टीची रचना करताना आदिनाथाने आदिमायेने या मृत्यू लोकामध्ये सोन्याची भूमी न देता ती मातीची भूमी दिली, कारण मातीत एवढी ताकद आहे. एक बीजा नाश केला मग भोगिले कणस, तुकोबारायांनी सांगितलेलं एक बीज जेव्हा मातीच्या खाली गाडलं जाईल तेव्हा त्या बीजापासून हजारो दाणे त्या ठिकाणी पैदा होतात. पण त्यासाठी माती पाहिजे. बी निसता असून उपयोग नाही. आपल्या घरी दहावीस तोळं सोनं असं त्याच्यात बी गाडलं आणि पुढच्या वर्षी येऊन पाहिलं किती कणसं येतील त्याला, काहीच येणार नाही. त्यासाठी मातीच हवी लागते. आणि मातीच नुसती मृत्यू लोकात दिली नाही, पाणी सुद्धा भरपूर दिलं. जवळपास साठ टक्के पाणी आहे पृथ्वीमध्ये, समुद्र सगळे जर पकडलेत, आणि चाळीस टक्के भूमी आहे. सध्या असलेल्या मानवांसाठी तेवढी भूमी गरजेची आहे. जेव्हा जास्त गरज झाली होती तेव्हा भगवान श्रीकृष्णाने समुद्राला मागं सारलं आणि तिथे कशाची निर्मिती केली? द्वारका. अजून ज्याला आपण तळ कोकण म्हणतो, ते तळ कोकण निर्माण कोणी केलं माहिती आहे तुम्हाला? परशुरामाने सांगितलं मला इथं जागा पाहिजे, सर माग. असं म्हणून कोणच्या धमक आहे का समुद्राला मागं सारायची? परशुराम होते ते. म्हणून परशुरामाचं मुख्य मंदिर कुठं आहे? कोकणात. गेलात का कधी परशुरामाच्या दर्शनाला? गेला कोकणात तर जरूर जावा. आम्ही गेलो होतो एकदा तुमच्यासारखी टूर घेऊन, पण ते टूरचं जे काही ऊर झालं ना ते आमच्या स्वराज्य संघाला आम्ही दान केलं. नाही ते बरेचसे बुवा स्वतःच्याच खिशात ठेवतात. आम्ही होतो त्यावेळेला सगळे ना. तर परशुरामाने आमची जरा थोडी व्यथा केली, आमची गाडीच खराब झाली. परशुरामापासून पुढं जाईनाच, नीट केले का परत बिघडायचे, नीट केले का. परशुरामाने आमचे सहा तास खाल्ले, म्हणून देवाचीच इच्छा आहे आम्ही इथं थांबावं म्हणून. सहा तास परशुरामाच्या सानिध्यात थांबलो आणि सगळा इतिहास जाणून घेतला. म्हणून कधी जर तळ कोकणात गेलात तर परशुरामाचं दर्शन घ्यायला जा, कारण त्यांचं सामर्थ्य एवढं आहे. समुद्राला दम दिला, तुम्ही शेजाऱ्याला दम नाही देऊ शकत. त्यांनी समुद्राला दम दिला, सर मागे मला एवढी जागा पाहिजे. समुद्र मागे सरला. पण ज्यांच्यासाठी समुद्र मागे सरला ती कधी कधी येड्यावानी करतात. आणि मग समुद्र म्हणला तुमच्यासाठी जागा देऊन तुम्ही मलाच त्रास देता, मग माझं डोकं फिरलं, मी सुनामी आणीन. आली होती एकदा सुनामी, बरीच वाहून गेली. तेव्हा माणसाने मर्यादेत राहावं. म्हणून या सहाव्या तळामध्ये आपण आलेलो आहे. आणि सातवं जे तळ आहे त्याला पाताळ लोक असं म्हटलं जातं. या पाताळ लोकामध्ये बऱ्याच प्रकारचे नाग राहतात. पाताळ लोक सुद्धा नाग लोकांसाठी आहे. याच्यामध्ये मत्स्यकन्या सुद्धा निवास करतात. त्याच्यामध्ये श्वेत नावाचा नाग आहे, शंड विषंड धृतराष्ट्र नावाचा नाग आहे. धृतराष्ट्र म्हणलं की लोकांना महाभारत आठवतो, तो महाभारतातला धृतराष्ट्र नंतर, हा अगोदर आहे. आणि याच्यामध्ये जो प्रधान आहे तो प्रधान नागाचं नाव आहे वासुकी. आणि हा वासुकी नाग याच्यामध्ये हे सगळे नागलोक याच्या आधिपत्याखाली सगळं त्या ठिकाणी नागलोकांचा त्या ठिकाणी सगळी व्यवस्था होते. परंतु या नागलोकाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे, इथं सूर्य मृत्यू लोकामध्ये जसा आहे तसा सूर्य या पाताळामध्ये नाही आहे. रात्रीचं चंद्राचा पौर्णिमेच्या वेळेला जसा उजेड पडतो, त्याला शीतलता म्हणतो आपण, तसाच सूर्याचा प्रकाश या पाताळामध्ये असतो. मग तुम्ही म्हणाल आता जसं मला इथं लाईटीची गरज होती, मी बल्ब लावायला लावला, मग तिथल्या लोकांना दिसत असेल का? पण त्यांना दिसण्यासाठी पाताळात जेवढे नाग राहतात त्या सगळ्यांना नागमणी आहे आणि तो नागमणी स्वतः प्रकाशमान होतो. कधी कधी काही लोक म्हणतात आम्ही नाग पाहिला त्याच्या डोक्यावर मणी होता. आता कसा पाहिला आणि मणी होता आणि मग तुला दिसला कसा नाही? मणी तेव्हाच असतो तो प्रकाशमान झाला पाहिजे. म्हणजे जो समोरचा जो सांगतो ना तो एकतर लबाड्या तरी करीत असला पाहिजे किंवा त्याने तो पाहिला सुद्धा नसेल. मुळात मणी असलेला नाग ते सिनेमात वगैरे दाखवायला ठीक आहे, पण मणी असलेला नाग हा पाताळातच राहतो, मृत्यू लोकात नाही. सामान्य नाग आहेत ते एकमुखी आहेत, हे पाताळातले नाग सगळे पंचमुखी आहेत, त्यांना पाच फण्या आहेत. पाच फण्याचा नाग तुम्हाला मृत्यूलोकी दिसणार नाही. अशी ही सप्तपाताळ आहे.